वणी शहरातील कीर्तीनगर भागातील एका खाजगी जागेत मोठ्या शेडचे बांधकाम सुरू असून भराव टाकण्यासाठी डंपरद्वारे मोठ्या प्रमाणात मुरुम आणण्यात आल्याची माहिती समोर येते. या प्रकरणाबाबत स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तहसीलदार मुकेश कांबळे यांच्याकडे तक्रार केली होती. तक्रारीची गंभीर दखल घेत कांबळे यांनी महसूल विभागाला चौकशीचे आदेश दिले आहेत. ग्राम महसूल अधिकारी बाळकृष्ण भामरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता जवळपास 60 ब्रासपेक्षा अधिक मुरुम अवैधरित्या टाकण्यात आल्याचं उघड झालं. या ठिकाणी टाकण्यात आलेल्या मुरुमसाठी कोणतीही रॉयल्टी भरलेली नसल्याचं स्पष्ट झालं. यावेळी पंचनामा करून स्थानिक महिलांच्या सह्या घेण्यात आल्या. नागरिकांच्या मते 3 ऑक्टोबरच्या रात्रीपासून पहाटेपर्यंत मोठमोठ्या डंपरमधून मुरुम टाकण्यात आला. या भागातील रस्ते कमजोर असल्याने अवजड वाहनांच्या सततच्या वाहतुकीमुळे रस्ते खराब झालेले आहेत. तसेच हा भाग निवासी असून येथे वाणिज्य वापरासाठी शेड बांधण्यात आल्यास भविष्यात मोठ्या प्रमाणावर त्रास होईल अशी भीती व्यक्त करण्यात येते आहे. या ठिकाणी छाया घोलप, शहनाज शेख, नेहा शेख, शबिया शेख, रजनी तुपे, सारिका रायते, अरुणा देवरे, विद्या चव्हाण मडवाई, वैशाली मराठे, पूनम मराठे, सारिका जाधव, पूजा गांगुर्डे, जयश्री गांगुर्डे, रुपाली कासारे, बिपिन तुपे, दीपक चव्हाण, दत्तात्रय रायते, संतोष देवरे, दीपक मराठे, बापू जाधव, मनोज राऊत यांच्यासह अनेक नागरिक जमा झाले होते. नागरिकांनी या ठिकाणी सुरू असलेल्या कामातील अनियमितता आणि दादागिरीबाबत संताप व्यक्त केलेला आहे. अवैध मुरुम प्रकरणी महसूल विभाग कोणतीही कारवाई करतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.